नमस्कार मित्रांनो, आज आपण अठरा जानेवारी दोन हजार सव्वीसचे डेली करंट अफेअरचे काही क्वेश्चन्स पाहणार आहोत. पण त्याआधी Naukri Vishay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पहिला प्रश्न पाहूयात. अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरा होणारा आंतरराष्ट्रीय दिवस कोणता आहे? तर याचं उत्तर आहे वर्ल्ड स्नो डे. प्रश्न दुसरा, वर्ल्ड स्नो डे दोन हजार सव्वीसचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर आहे हिवाळी खेळांना प्रोत्साहन. प्रश्न तिसरा, दोन हजार सव्वीसमध्ये भारत सरकारने हिवाळी पर्यटनासाठी कोणत्या राज्यांवर विशेष भर दिला? तर याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड. प्रश्न चौथा, अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी केंद्र सरकारने कोणत्या क्षेत्रासाठी नवीन धोरण जाहीर केले? तर याचं उत्तर आहे पर्यटन. प्रश्न पाचवा, महाराष्ट्र दोन हजार सव्वीसमध्ये पर्यटन वाढीसाठी कोणत्या सर्किटला प्राधान्य देण्यात आले? तर याचं उत्तर आहे कोकण पर्यटन सर्किट. प्रश्न सहावा, दोन हजार सव्वीसमध्ये भारताने कोणत्या देशासोबत पर्यटन सहकार्य करार केला? तर याचं उत्तर आहे स्वित्झर्लंड. प्रश्न सातवा, अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र सरकारने कोणत्या जिल्ह्यात नवीन पर्यटन प्रकल्प जाहीर केला? तर याचं उत्तर आहे सिंधुदुर्ग. प्रश्न आठवा, दोन हजार सव्वीसमध्ये पर्यटकांसाठी कोणती डिजिटल सुविधा सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर आहे e visa plus, tourism app, Q R tourist guide म्हणजे वरीलपैकी सर्व. प्रश्न नववा, अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी केंद्र सरकारने कोणत्या क्षेत्रात एफ डी आय वाढवण्याची घोषणा केली? तर याचं उत्तर आहे पर्यटन. प्रश्न दहावा, महाराष्ट्र दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या किल्ल्याच्या विकासासाठी निधी मंजूर झाला? तर याचं उत्तर आहे सिंधुदुर्ग. प्रश्न अकरावा, दोन हजार सव्वीसमध्ये भारतात कोणत्या प्रकारच्या पर्यटनाला ग्रीन टुरिझम म्हणून ओळख दिली गेली? तर याचं उत्तर आहे पर्यावरणपूरक पर्यटन. प्रश्न बारावा, महाराष्ट्र दोन हजार सव्वीसमध्ये पर्यटन रोजगार निर्मितीसाठी कोणता उपक्रम सुरू झाला? तर याचं उत्तर आहे पर्यटन मित्र योजना. प्रश्न तेरावा, अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रीय पर्यटन अहवाल सादर केला? तर याचं उत्तर आहे पर्यटन मंत्रालय. प्रश्न चौदावा, दोन हजार सव्वीसमध्ये भारतातील कोणते शहर बेस्ट टुरिस्ट फ्रेंडली सिटी म्हणून घोषित झाले? तर याचं उत्तर आहे कोची. प्रश्न पंधरावा, महाराष्ट्र पर्यटनासाठी वापरण्यात येणारे अधिकृत ऑनलाईन पोर्टल कोणते? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र टुरिझम. प्रश्न सोळावा, अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भारताने कोणत्या आंतरराष्ट्रीय पर्यटन मंचात सहभाग घेतला? तर याचं उत्तर आहे U N W T O. प्रश्न सतरावा, दोन हजार सव्वीसमध्ये भारतात वैद्यकीय पर्यटन वाढण्याचे मुख्य कारण काय आहे? तर याचं उत्तर आहे कमी खर्च, दर्जेदार आरोग्य सेवा, आंतरराष्ट्रीय मान्यता म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न अठरावा, महाराष्ट्रातील कोणत्या शहरात दोन हजार सव्वीसमध्ये नवीन पर्यटन माहिती केंद्र सुरू झाले? तर याचं उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न एकोणीसावा, दोन हजार सव्वीसमध्ये भारत सरकारने कोणत्या प्रकारच्या पर्यटनासाठी कर सवलत जाहीर केली? तर याचं उत्तर आहे ग्रामीण पर्यटन. प्रश्न विसावा, अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रात कोणत्या विषयावर जनजागृती मोहीम राबवली गेली? तर याचं उत्तर आहे पर्यटन सुरक्षा, पर्यावरण संरक्षण, स्थानिक रोजगार म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न एकविसावा, दोन हजार सव्वीसमध्ये भारतातील कोणत्या राज्याने होमस्टे धोरण अधिक सुलभ केले? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न बावीसावा, पर्यटन क्षेत्रात दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर वाढला? तर याचं उत्तर आहे A I, A R V R, digital payment म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न तेविसावा, अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी केंद्र सरकारने कोणत्या प्रकारच्या पर्यटनासाठी विशेष सुरक्षा मार्गदर्शक तत्त्वे जारी केली? तर याचं उत्तर आहे साहसी. प्रश्न चोवीसावा, महाराष्ट्रात दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या किनाऱ्याला ब्लू फ्लॅग दर्जासाठी प्रस्तावित केले? तर याचं उत्तर आहे तारकर्ली. प्रश्न सव्वीसावा, अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र सरकारने कोणत्या प्रकारच्या पर्यटनावर भर दिला? तर याचं उत्तर आहे इको टुरिझम. प्रश्न सत्तावीसावा, दोन हजार सव्वीसमध्ये पर्यटन क्षेत्रात सर्वाधिक रोजगार कोणत्या क्षेत्रातून निर्माण होतात? तर याचं उत्तर आहे हॉटेल, वाहतूक, टूर गाईड म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न अठ्ठावीसावा, अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोणत्या संस्थेने भारताच्या पर्यटन वाढीचा अहवाल प्रसिद्ध केला? तर याचं उत्तर आहे U N W T O. प्रश्न एकोणतीसावा, महाराष्ट्र पर्यटन सुरक्षेसाठी दोन हजार सव्वीसमध्ये कोणती सुविधा वाढवली? तर याचं उत्तर आहे tourist police, helpline, C C T V म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न तिसावा, अठरा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या घडामोडीनुसार भारताचा पर्यटन क्षेत्रातील मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर आहे परकीय चलन, रोजगार निर्मिती, शाश्वत विकास म्हणजेच वरीलपैकी सर्व. आता मित्रांनो, हे काही क्वेश्चन्स आहेत, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर याचं प-, तर आता पहिला प्रश्न पाहूयात, महाराष्ट्र दोन हजार सव्वीसमध्ये सर्वाधिक पर्यटन रोजगार निर्मिती कोणत्या क्षेत्रामुळे झाली आहे? तर दुसरा प्रश्न, दोन हजार सव्वीसमध्ये केंद्र सरकारने ज्या क्षेत्रात एफ डी I वाढवण्याचा निर्णय घेतला ते कोणते क्षेत्र आहे? प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणता दिवस थेट परीक्षांमध्ये करंट अफेअर्स म्हणून विचारला जाऊ शकतो? प्रश्न चौथा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला दोन हजार सव्वीसमध्ये नवीन पर्यटन प्रकल्पासाठी विशेष निधी मिळाला? प्रश्न पाचवा, दोन हजार सव्वीसमध्ये भारताचे पर्यटन जी डी पी कॉन्ट्रीब्युशनबद्दल योग्य विधान कोणते? तर याचं उत्तरही कमेंट बॉक्समध्ये द्या. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत याचे किती जणांचे क्वेश्चन्स बरोबर आले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच डेली जी के करंट अफेअरच्या क्वेश्चन्ससाठी Naukri Vishay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.